शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
कुलदीप जंगम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडून गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती सर्व यांना महत्त्वाचे आदेश पारित. माननीय उच्च न्यायालयात दाखल केलेले केंद्रप्रमुख प्रवास भत्ताबाबत रिट पिटिशन क्रमांक 2520/2025, 2047/2021, 2973/2025 अन्वये माननीय उच्च न्यायालयाचे निर्णय या कार्यालयास प्राप्त झाले असून सदर निर्णय या पत्रासोबत जोडले आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार केंद्रप्रमुखांचे वसूल केलेला प्रवास भत्ता व सातव्या वेतन आयोगाचे थकीत हप्ते त्यांना परत देण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर निर्णयाच्या अनुषंगाने या पत्रासोबत जोडण्यात आलेल्या यादीतील केंद्रप्रमुखांचे नावे, त्यांचा वसूल केलेला प्रवास भत्ता तसेच थकीत सातव्या वेतन आयोगाचे हप्ते याबाबत नियमानुसार पडताळणी करून आपल्या स्तरावरून संबंधितांना अदा करण्यात यावे व केलेल्या कारवाईचा अहवाल या कार्यालयास कळवण्यात यावा, असेही सदर आदेशात स्पष्टपणे नमूद करण्यात आलेला आहे. केंद्र प्रमुख यांचे 1650 रुपये कपात करण्यात आलेली रक्कम परत मिळविण्यासाठी सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी आदेश काढलेला असल्याने या आदेशाप्रमाणे BDO कार्यालयाला लवकरच आदेश पारित करण्यात येणार आहे. यासाठी सुभाष फुलारी, रमेश गायकवाड, काळाप्पा सुतार, मल्लिकार्जुन बडदाळ, कुंदा राजगुरू, बादशाह मुल्ला, चन्मलप्पा चिट्टे, भीमाशंकर मेत्रे, नितीन कुलकर्णी, शांतप्पा अरकेरे, मानसिंग पवार, अमसिद्ध जमादार, रत्नाबाई कंचे तसेच सोलापूर जिल्हा सेवानिवृत्त शिक्षक संघ राज्य अध्यक्ष शिवानंद भरले यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले. सोलापूर जिल्ह्यातील 47 केंद्रप्रमुखांना केंद्रामध्ये पर्यवेक्षक करण्यासाठी फिरती वाहनभत्ता देण्यात आली होती. त्यात जिल्हा परिषद लोकल फंड विभाग लेखापरीक्षणमध्ये आक्षेप नोंदवल्याने दिलेले वाहनभत्ता वसूल करून घेतली, तर काही सेवानिवृत्ताचे उपदानातून एकरकमी कपात केली आणि सातव्या वेतनाचे हप्ते थकवून ठेवले होते. त्याविरोधात मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने कपात केलेल्या रकमा, थकवून ठेवलेले हप्ते परत करण्याचे आदेश दिले असता जिल्हा परिषदने आदेश काढत नव्हते. तथापि महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिका सेवानिवृत्त शिक्षक संघटना सतत पाठपुरावा करून सदर यश संपादित केले. तसेच सेवानिवृत्त शिक्षकांच्या विविध प्रलंबित प्रश्नाबाबत दक्षिण सोलापूर तालुक्याचे गट विकास अधिकारी कवितके यांच्याबरोबर चर्चा करण्यात आली. सेवानिवृत्त शिक्षक यांचे सर्व प्रश्न प्राधान्यक्रमाने सोडवण्यासाठी प्रयत्न राहील, असेही यावेळी गट विकास अधिकाऱ्यांनी शब्द दिले. यावेळी सुभाष फुलारी, रमेश गायकवाड, कुंदा राजगुरू, काळाप्पा सुतार, बादशाह मुल्ला, शब्बीर पाशा अन्सारी, चन्मलप्पा चिट्टे, भीमाशंकर मेत्रे, मानसिंग पवार सेवानिवृत्त शिष्टमंडळ उपस्थित होते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.